आज पिवळा ड्रेस घातलाय. तिने बरेच कपडे आणलेत तिकडनं येते वेळी गुजरातवरून. सो त्यांना थोड्या दिवसासाठी आपल्याच घरी ठेवले, नंतर तिला देईन. तर तिने कपडे दिले. हॅलो, नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मी रिंकू. सो बऱ्याच दिवसानंतर मी व्लॉग शूट करते. जवळपास आठवडा झाला. आई पण भारतात गेली, त्याच्यानंतर तब्येत पण सगळ्यांची बिघडल्या होत्या. क्लायमेटमुळं, म्हणजे वातावरण बदलतं आहे सगळीकडं, त्याच्यामुळं कधी पाऊस, कधी ऊन, कधी थंडी असं चाललं आहे इकडं सगळं. सो त्याच्यामुळं त्याच्यानंतर जन्माष्टमीचा पण उत्सव एकदम छान साजरा झाला, अगदी व्यवस्थित. सो हे कान्हाजी गुजरातवरून आलेले, हे तिने आणलेले त्याला. सो तिने जन्माष्टमीच्या दिवशी मस्त तयारी केलेली, हे तिने हाताने तयार केलेलं संपूर्ण ड्रेस. सो तिने कान्हाजीला इथं आपल्या इथंच ठेवले, तर त्यांच्याच कपडे चेंज करायचे आहेत मला, कारण तिने हे ह्याच्या दिवसाला घातले होते. जन्माष्टमीला तिने सगळे कपडे हे त्यांना घातलेले. सो आज तिने कपडे दिले चेंज करायला त्यांचे. मला दरच्या ह्याच्यामध्ये सतत सतत धावपळ व्हायची, त्याच्यामुळे मला चेंज करायला भेटलं नव्हतं.
सो आपले कान्हाजी तयार झाले, नवीन ड्रेस त्यांना घातला. कसे दिसतंय? छान दिसतंय ना? <laughs> आज पिवळा ड्रेस घातलाय. तिने बरेच कपडे आणलेत तिकडनं येते वेळी गुजरातवरून. सो त्यांना थोड्या दिवसासाठी आपल्याच घरी ठेवले, नंतर तिला देईन. तर तिने कपडे दिलेत मला घालायला, तर आज चेंज केला, हा येलोवाला घातलाय. कसं क्युटी पाय छान छान दिसतायत ना. सो कान्हाजीना मी आता पिवळावाला घातला आणि हा एक आहे त्यांचा ड्रेस. अजून पण तिच्याकडे भरपूर कपडे आहेत, तर मी फक्त 2 ड्रेस तिच्याकडून घेऊन आली. हे छोटू छोटू हा प्रिंटेडवाला आहे, खूप छान आहे. आपण तो पुरा पिवळा आहे आणि साईडला लेस आहे त्याला लावलेली, आणि हा पूर्णपणे प्रिंटेड आहे आणि थोडी साईडला लेस आहे लावलेली, सेम मॅचिंग. तर झालं कान्हाजीना ड्रेस त्यांचे चेंज करून झालं, अगदी व्यवस्थित छान दिसते ते एकदम गोंडस असे. आणि तुमच्याबरोबर एक शेअर करायचं होतं की नागपंचमी झाली की सगळे सण होतात म्हणजे साजरे, म्हणजे पटापट सुरुवातच होते सणाला. नारळी पौर्णिमा आली, रक्षाबंधन, 2 वर्षानंतर मी माझ्या भावाला राखी बांधली. त्याच्यानंतर जन्माष्टमी आपल्या घरीच इथे करते muscatला मी आल्यापासून, सो खूप छान झाली. आणि त्याच्यानंतर आता गणपती येते, गणपतीला आमचं जायचं ठरलं होतं. काय ना दरच्या शाळेमध्ये डान्स पण आहे, सो त्यांनी यावर्षी पार्टिसिपेट केलं आहे. मुलांना स्टेज मिळणं पण गरजेचं आहे, तर त्याला आम्ही टाकले, खूप धावपळ होते त्याच्यासाठी, कारण आम्ही ग्रुप बघत होतो म्हणजे इथं त्याला मिळतं आहे काय निजवामध्ये, तिथे फर्कमध्ये किंवा तेमसामध्ये त्याच्या स्कूलच्या कुठं आजूबाजूला. सो ग्रुप गेल्यावर म्हणजे जे आधीचेच बंदीला असतात तर तेच ग्रुप परत पार्टिसिपेट करतात, म्हणजे का शोधायला म्हणजे मुलांना शोधायला नाही लागत, मुलं किंवा मुली. सो प्रत्येकजण असं असतं. सो दर्शनी गेल्या वर्षी काय पार्टिसिपेट केलं नव्हतं आणि त्याच्या क्लासमधली बरीचशी मुलं लांब जागेतून येणारी आहेत. सो आम्हाला एक ग्रुप मिळाला, पण तो बहलावरून येणारा होता. मग काय करणार, तर मग थोडीशी मेहनत आपल्याला पण घ्यावी लागते, तर असंच झालं. सो आम्ही बहलाला जायचो. बहला खूप लांब आहे, तर इथे जी लोकं राहतात तर त्यांना माहिती असेल की निजवापासून बहला किती आहे. रोज येणं जाणं तेवढं पॉसिबल नाही होत. तर आम्ही आठवड्याचे 3 दिवस ठरवले, म्हणजे गुरुवार, आठवड्याचा इथे शेवटचा दिवस म्हणजे गुरुवार असतो, शुक्रवार शनिवार सुट्टे असतात मुलांना. सो गुरुवारी, शुक्रवार शनिवार, तर आम्ही असं जायचो. आणि मध्ये मध्ये मग जायचं कॅन्सल करायचं, नाही जमायचं, कधी कधी पॉसिबल नाही. आता जसं मंथ एंड आलं होतं शेवटला, आता आजचा दिवस पहिला, अजून पण कदाचित क्लोजिंग असेल सचिनची, पण त्याच्यामध्ये पण पॉसिबल नसताना पण कसं तरी ॲडजस्ट करायचो आम्ही, कारण मुलांसाठी. कारण मी इथून सुकमधून असायचे, त्याच्यानंतर ती दोघं मुलं तेमसामधून आहेत, स्कूलच्या आजूबाजूला राहतात, मी बाकीची 5 मुलं तिकडे आहेत, बहलाला आहेत. बहलाला पण थोडी थोडी लांब आहेत, किल्ल्याच्या आजूबाजूला दोघं जण आहेत आणि एक आणखीन पुढे एक मार्केट आहे, 2 रियालचं शॉप, तर तिथे राहतात. सो भरपूर प्रॉब्लेम होऊन जायचं की कसं काय. सो ठीक आहे, अशा गोष्टी झाल्या. तर त्याच्यानंतर आम्ही म्हटलं होतं की गणपतीला जायचं, विचार केलेला. दर्शला पण खूप आठवण येते गावची आणि गणपतीला जायचं नाचायला आणि सगळी माणसं वगैरे भेटतील. सो आपल्या कोकणात मोठा सण म्हणजे होळीचा आणि गणपतीचा असतो, तर ठरवलेलं. पण काय बोलतात की आमच्या ह्याच्यातच नाही आहे, आमच्या तर आई सगळ्यांना सांगून झाल्या. मी फोन केला होता ह्याच्यासाठी आईसारख्या, कारण आम्ही बोललेलो की आम्ही येणार आहोत म्हणून गणपतीला, तर त्यांनी तयारी चालू केली आणि सगळ्यांना सांगून मोकळ्या झालं की आमचा बाबू येतोय म्हणून. तर त्या मला सांगतात की आम्ही पोरी सगळ्यांना सांगून झालं, पोरी म्हणजे दरच्या बहिणी सगळ्या. सो त्या सांगून मोकळ्या झाल्या की आमचा बाबू गणपतीला येणार आहे म्हणून. दरचा जन्मच गावाला झालेला, त्याच्यामुळे 2 ते 3 वर्ष त्यांनी गावाला अगदी चांगली त्याला सगळ्या गोष्टी माहिती होत्या. पण झालं कसं, आम्ही पण विचार केलेला की त्याचा डान्स आहे 6 तारखेला रात्री, तर आम्ही बोललो की लेट नाईट आम्ही फ्लाईट पकडूनही जाऊ. पण त्याच्या अगोदरच असं झालं की दरची एक्झाम चालू होतं 20 मार्काची, म्हणजे त्या परीक्षा असतात तो त्या चालू होते आणि त्या 10 तारखेपासून चालू होते. असं 20 तारखेपासून जरी चालू झाले असतं ना तरी 4-5 दिवसासाठी का होईना पण आम्ही जाणारच होतो. पण 10 तारखेला चालू होते त्याच्यामुळे काय पॉसिबल होत नाही. आम्ही तिकीट नाही काढला म्हणून बरा झाला, नाहीतर सचिन आधीच तिकीट काढायला जात होते.
सगळं गोंधळ झालं. मग म्हटलं जाऊ दे, आता काय जाणार आपण. 6ला जर नाही भेटली तर 7ला रात्री फ्लाईट मिळणार, तेव्हा जाणार आपण. जाणार काय नाही येणार काय, जायला यायला एक एक दिवस म्हणजे ते 2 दिवस झाले. मग सोडून दिलं. आईनं पण सांगितलं, त्यांना भारी वाईट वाटलं, कारण त्यांना वाटलेलं की बाबू येणार आहे म्हणून. आणि आमची बाई आणि माई पण सगळी खुश झालेली घरातली, मोठी मम्मीच मोठे पप्पाच की बाबू येणार आहे म्हणून. तसं आई पण गेली तर तिला पण सांगितलं की आम्ही येणार, पण दरच्या परीक्षेचं असं झालं की मधल्यामध्ये सगळा गोंधळ झाला. 20 तारखेला असतील तर 4-5 दिवसासाठी जाऊन आलो असतो, मग ते पॉसिबल नाही होत आहे. सो सॉरी, बऱ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या नंतर मग नाही होत, लय भारी वाटतं. सो ठीक आहे, या बघू. गणपतीला muscatला तर समजा असतातच, पण जे आपल्या कोकणात गावाला जी मजा असते ती कुठंच मिळत नाही. जे बायकांचं नाच असतं, पुरुषांचं असतं, भजन मंडळी, सो ह्या गोष्टी सगळ्या इकडे मिस होतात. भजन वगैरे गातात. लास्ट टायमाला आम्ही गेलेलो, सचिनचा मेन घालायला जो वेअरहाऊस आहे तिथे गेलेलो. तिथं आपली मराठीच आहे सगळी. तिथं गणपती आणत नाही, पण गणपतीची प्रतिमाही करतात आणि डेली भजन वगैरे जेवण असतं तिथे. तर लास्ट टाइम आम्ही तिथं गेलो, लय भारी वाटलेलं, छान. सगळे आपली मराठीच मुलं आहेत तिथं जास्त करून. सो तीच सगळं तिथं म्हणजे आयोजन करतात. तर या टायमाला ठरवतोय की शुक्रवारी दरचं डान्स आहे शाळेमध्ये आणि शनिवारी सुट्टी आहे. सो आम्ही संध्याकाळची जायला बघूया की, कारण तोच दिवस आहे, त्याच्यानंतर पुढे त्याची एक्झाम येते तर जाणं पॉसिबल नव्हतं. आणि सुट्टी असली की मजा असते, म्हणजे चला गुरुवारीच वस्तीला जाऊया, म्हणजे 2 दिवस गणपती बघायला मिळाले असते. सो विचार केला की आता जाऊ, तसं सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाही. सो ठीक आहे, काही हरकत नाही. तर जाता जाता तुम्हाला सगळ्यांना एकच सांगेन, प्लीज चॅनलला आपल्या बघा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे. सो चला आजचा ब्लॉग मी इथंच संपवते आणि पुन्हा उद्या भेटू, कारण दरच्या डान्सची पण पुन्हा सगळ्या गोष्टी ना एकदम जड होऊन जाते आता. सकाळचं उठून जेवण, घरातली सगळी कामं आटपायची, त्याच्यानंतर दर शाळेला जेवण घालायचं आणि पटकन निघून जायचं. दुपारची झोप नाही काय, रात्री यायचं, जेवण बनवायचं, सो खूप टाईम होऊन जातो. सो चला आजचा ब्लॉग इथं संपवते आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Bye bye.